Modi आणि एपी ग्लोबलचे संस्थापक तसंच सकाळ माध्यम समूहाचे व्यवस्थापकीय संचालक अभिजीत पवार यांची नवी दिल्लीत भेट झाली. नवी दिल्लीत पंतप्रधानांच्या निवासस्थानी ही भेट झाली. यावेळी विविध विषयांवर चर्चा झाली. पाहूयात या चर्चेतील काही प्रमुख मुद्दे.
ईव्हीएमच्या विश्वासार्हतेवर सर्वोच्च न्यायालयानं शिक्कामोर्तब केलाय. विरोधकांच्या टीकेमुळे बराच वाद झाला, त्यावर तुमचं म्हणणं काय?
ईव्हीएमच्या मुद्द्यावरून वारंवार बिनबुडाचे आरोप करून लोकशाहीला पायदळी तुडवण्याच्या इंडिया आघाडीच्या प्रयत्नांना सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानं खीळ बसली आहे. मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करायचा, त्यांचं खच्चीकरण करायचं, हीच काँग्रेसची वृत्ती आहे. पूर्वी ही मंडळी बूथ कॅप्चर करायची. बोगस मतदानाच्या आधारे गरीब, S C, S T, O B C आणि महिलांचा आवाज दाबला जात होता. आता ते त्याच दिवसाची वाट पाहतायत. ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून माझे आणि आमच्या नेत्यांचे खोटे व्हिडिओ विरोधी पक्ष बनवतायत. आमच्याविरुद्ध जिंकण्याची संधी नसल्यामुळं ते असे लाजीरवाणे डावपेच आखतायत.